पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत.
हो, ही तर भारीच बातमी आहे. महायुती सरकारची गाजलेली लाडकी बहीण योजना म्हणजेच महिलांसाठीचा एक मोठा आश्वासक प्रकल्प. पण सध्या या योजनेवरून सरकारवर जोरदार टीका सुरू आहे आणि विरोधकांनी मुद्दाम टोमणे मारायला सुरुवात केली आहे. झालं असं की विधानसभा निवडणुकीच्या वेळेला महायुतीच्या नेत्यांनी ठामपणे सांगितलं होतं, आता दरमहा पंधराशे नाही तर थेट एकवीसशे रुपये देणार लाडक्या बहिणींना. महिलांनी पण त्यावर विश्वास टाकला. एक प्रकारचं आश्वासन होतं ते. पण मग काय, निवडणूक गेली, सरकार आलं आणि त्या एकवीसशे रुपयांचं काहीच पुढे झालं नाही.
बजेटमध्ये तरतूद केलेली आहे. मला गेल्याच आठवड्यात आदिती तटकरेंनी, महिला बालविकासच्या मंत्र्यांनी आठवण केलेली होती. लगेचच मी वित्त विभागाशी बोललो आणि ते पैसे वेळच्या वेळेला कसे जातील.
आता याच मुद्द्यावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे यांनी थेट सरकारवर निशाणा साधलाय आणि तोही भन्नाट पद्धतीनं. त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांचं एक अफलातून मीम शेअर केलंय ट्विटरवर. त्या मीममध्ये लिहिलंय, तर म्हणे माझी आणि अजित पवार यांच्यात रात्री उशिरापर्यंत गुप्त चर्चा झाली आणि मला हे सांगताना अत्यंत आनंद होतोय की येत्या जूनपासून लाडक्या बहिणींना दरमहा एकवीसशे रुपये देण्यास ते तयार झालेत. सर्व लाडक्या बहिणींचे अभिनंदन. अशा थाटात ट्रम्प साहेब बोलताना दाखवलंय. हा मीम पाहून सोशल मीडियावर एकच हशा उकळलाय. खरं तर हा टोला फक्त अजित पवारांना नाही तर सगळ्याच सरकारलाच आहे. एकूणच रोहिणी खडसे यांनी हुशारीनं आणि मिश्किलपणे सरकारची खिल्ली उडवली आहे आणि लोकांचं लक्ष पुन्हा योजनेच्या अंमलबजावणीकडे वळवलंय. आता पाहायचंय की सरकार खरंच एकवीसशे रुपये देणार का की लाडक्या बहिणींचा भ्रमनिरास होणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.